Marathi सिनेसृष्टीतील तीन दिग्गज कलाकार Sai Tamhankar, Subodh Bhave आणि चिन्मय मांडलेकर हे तिघेही तब्बल पंधरा वर्षानंतर पुन्हा एकदा एकत्र काम करताना दिसणार आहे. तिघेही बोल बोल राणी या आगामी चित्रपटात मुख्य भूमिका साकारताना दिसून येते. न्यूझीलंड मोशन पिक्चर्स आणि फिफ्टी टू फ्रायडे या निर्मिती संस्थांनी एकत्र येऊन या सिनेमाची निर्मिती केली आहे. सिड विंचुकर दिग्दर्शित बोल बोल राणी हा चित्रपट येत्या सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. Sai Tamhankar हिने आपल्या भूमिकेचं विशेष कौतुक करत म्हटलंय की ही भूमिका फारच आव्हानात्मक होती आणि ती साकारताना खूपच मजा आली. सुबोध भावे यांनी या चित्रपटाच्या धाडसी विषयाचे कौतुक केले आहे, तर चिन्मय मांडलेकर यांनी देखील या टीम सोबत काम करण्याचा आनंद व्यक्त केला. बोल बोल राणी या चित्रपटासोबतच आणखी दोन नवीन चित्रपटांची घोषणा या प्रोडक्शन हाऊस कडनं करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मंडळी, सई, सुबोध आणि चिन्मयला तब्बल पंधरा वर्षानंतर पुन्हा एकत्र पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.